राम राम, शुभ सकाळ.
राधा,
आता एक गंमत बघू, आता एक गंमत बघू माझ्या मुलीची. आता
राधा कोण आहे ग?
बघू आता तिच्या आईला घाबरती का.
कोण आहे? आई आहे, आई आहे.
आणि आता माझ्याकडे आल्यावर बघा कशी करती. कन्फ्यूज झाली ती नेमकं नाही का यायला बस.
राधा, हे राधा कोण आहे ग?
कोण आहे बा हा काळा माणूस?
कोण आहे ग? राधा करा वरती करा आता. बघ.
म्हणजे आईने कोणतंही सोंग घेतलं तर लहान बाळ कसं पटकन ओळखतं लगे आईच आहे आपली. मी तिला आवाजच दिला नाही, मी एकदम गपचूपच बसून राहिलो. म्हणजे तिला समजायला नको मी कोण आहे. नंतर मास्क काढलं तर लागली हसायला माझ्यासोबत.
बा.
व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.